पूर्ण परिसर म्हणजे पाण्यातच होता.
नमस्कार तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, एस पी साहेब, इथं गांजा लावलाय गांजा. हे बघा या शेतकऱ्यांना, काय नाव शेतकऱ्याचं? जमिनीवर गांजा लावलाय गांजा.
रमेश बळवंत सोडणे.
येता का येता गांजा पकडायला येता का तुम्ही? अरे आमदार हो, खासदार हो, रोड रोडना पळून गेले, शेतकऱ्याच्या वावरात माती राहिली नाही आणि तुम्ही म्हणून राहिले पंचनामा केला आम्ही. भामटे चाळे करू नका. पुढच्या आठ दिवसामध्ये या शेतकऱ्यांना होईल त्या शक्य पद्धतीने मदत मिळाली पाहिजे. शेतकऱ्याच्या या ठिकाणी शेतीमध्ये आलोय. शेतकरी शेतीमध्ये पिकवतं, अख्ख्या जगाला पोचतं. आज ज्या शेतकऱ्याने पिकवलं ते पिकवून स्वतःसाठी जे कोठीत भरून ठेवलं ते देखील शेतकऱ्याला खाता आलेलं नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघू शकता पूर्ण अक्षरशः पाणी पाणी या गावाचं झालेलं आहे. गुरांना देखील देण्याचं काम या ठिकाणी हे राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारला विनंती आहे, तात्काळ या शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हा बालू, हा बोल. हा.
ऐकलं मंगेश साबळे काय म्हणतायत? मंगेश साबळे म्हणतायत की शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये गांजा लावलाय, पकडायला या. मंगेश साबळे नेमकं असं का म्हणाले हे आपल्या सविस्तर व्हिडिओमध्ये बघायचं. जर आपण पाहिलं तर सध्या मराठवाड्यातल्या विविध भागामध्ये जोरदार पाऊस पडल्यामुळं, काही काही ठिकाणी ढगफुटी अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरी तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, हे मात्र शेतकऱ्याचं जे वाहून गेलेलं पीक आहे हे बघायला सुद्धा धुऱ्यावर जात नाहीत. शेतकऱ्याचं नुकसान भरपाई करून देण्याची मागणी करत नाहीत. काही मंत्री, काही आमदार हे दौरे करत आहेत, पण मात्र वरवर दौरा करूनच ते निघून जात आहेत. मग शेतकऱ्याचं नेमकं नुकसान किती झालंय, कशा पद्धतीनं झालंय हे त्या स्थळी जाऊन पाहण्यापेक्षा लांबूनच काही जण दौरा करत आहेत. म्हणूनच मंगेश साबळे यांनी त्यांना जागरूक करण्यासाठी थेट तहसीलदार आणि कलेक्टर यांना सांगितलंय की शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये गांजा लावलाय, तुम्ही बघायला या. कारण की दुष्काळ म्हणलं की, ओला दुष्काळ म्हणलं की किंवा शेतकऱ्याचं नुकसान म्हणलं की कोणताही मोठा अधिकारी त्या ठिकाणी जा पाहायला जात नाही, पंचनामा करत नाही. पण मात्र एखाद्या वेळेस जर एखाद्या शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये गांजाचं झाड लावलं तर शंभरच्या स्पीडनं त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी पोहोचतात, पंचनामा करतात, थेट कारवाई करतात.
म्हणूनच कुठंतरी ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याच्या नुकसानाचा पंचनामा करून थेट कारवाई करून त्याला ती नुकसान भरपाई देण्यात यावी अशीच मागणी मंगेश साबळे यांच्या बोलण्यातून दिसून येते. म्हणून त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यानं गांजा लावलाय, बघायला या. आणि त्या ठिकाणी बघायला गेल्यानंतर खरंच समजेल की ते शेतकऱ्याचं कशा पद्धतीनं पीक वाहून गेलेलं आहे, किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता ज्या पद्धतीनं मराठवाड्याच्या विविध भागामध्ये अतिवृष्टीमुळे, जोरदार पावसामुळे नुकसान झालेलं आहे आणि त्या ठिकाणच्या आमदार, खासदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन पंचनामा करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, सरकार त्याचा गांभीर्यानं विचार करेल का आणि आर्थिक मदत तात्काळ जाहीर करेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.